या केळला बघा कसा घुसान घुसान काजी काढता.
तुका घेतलं गे घर. आई हो बघ चोरले. आई सांगा ते का मी मारतलय नंतर, आधीच सांगतोय.
होय.
नमस्कार मंडळी, मी aarushree sawant. स्वागत असा तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चुनवऱ्या गेले माझ्या माहेराक. बरेच दिवस येऊक नव्हतं इकडे, म्हणून म्हटलं रवा घेऊया. त्यांना आमच्या घराचं काम चालू असा. हे बघा, सुके काजी खाता. माका पण ठेव बाबा, घेऊन जाव, नाही तर या करशील. हे माझे आजोबांचे फोटो, हे माझे आजोबा. आणि हे सगळे असत ना, हे सगळे मोठे भाव, म्हणजे हे मोठे भाव, हे नंतर सेकंड 2 नंबर, हे 3 नंबर आणि हे आमचे 4 नंबर. हे आमचे आजोबा मिलिटरीमध्ये होते. अरे होय खरं, आजोबा आजी <laughs> काय असतं आजोबा आजी सांगा. ही आमची वड आहे. हय गणपती बाप्पा बसता. सगळे ना असे रूम बनवूक हे केलेले असत, म्हणून ना सगळा म्हणजे तिकडचं सगळं सामान ना इकडे शिफ्ट केलेला, त्याच्यामुळे रोंबाट बिंबाट सगळा भरलेला. तर मी आता जातलो काजीत. मग हय इलय तर कशा खाल्ल्या नाही माहिती आ. काजी काढू, काजी काढूचीच बोलले. तर काजी काढूक आता जातो. काजी काढतलो ह्यो वाटतं बहुतेक ह्यो करतलो. ए तू ह्या करतलोस ना, गोमूत्र घालतलो ना? हा नाही घालतलो, नाही बोलता. पप्पान त्याका गोमूत्र घालूक सांगितलेला. तर आम्ही आता काजीत जातो, काजी काढू. थोडे काजींका नाही हा पण लागला, काय म्हणतो तो रोटो लागलो असा, त्याच्यामुळे ना गोमूत्र घालूचा असा. त्याच्यासाठी आम्ही ह्याचा रोट्याचं औषध घातलेलो, खयचा तर आठवत नाही आता. पण ना गोमूत्र पण पप्पा बोलले की गोमूत्र पण टाका म्हणून त्याच्यात. मग बघा कसं होता आता. तर पप्पा आहेत ना ते एक काकांकडून असं गोमूत्र विकत घेतलेला असा गाईचा, गाईचा चांगला असं म्हणून सांगितलं. चला आम्ही काजीत जातो. गाडी ह्याच्यासाठी जातो, आमचा रामेश्वराचं मंदिर, श्री देवजैन रामेश्वर, थंय तळा असा. आम्ही गाडी ह्याच्यासाठी जातो कारण आमच्या घरापासून 1 किलोमीटरवरती हे असतात काजी, काजी लावलेले असतात. म्हणून ह्यो एवढं मोठं चढाव पडता, चढाव चढांना ह्या होतात म्हशीसारख्या, नाही तर बैलासारख्या असं ना, नाही बैल नाही सॉरी कुत्रो करता, हॅ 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 करतोस ना अशी जीभ बाहेर काढून, तसं होता. <laughs> असा होता. हे बघा लय मोठं असा, म्हणून गाडी घेऊन जातो. तर ह्या आमच्या तिथाई आईचं मंदिर.
आईक उतरलंय थंय आणि एका पुढच्या काजी सोडून येतोय, कारण आई दोनच काजी काढूचे असत. मग मी आईक घेऊक येतोय. ह्यो बोललो मी तोपर्यंत ते जरा पुढचं काढता काजी. ह्या बघा, हे आमचा माळावरचं घर. तुम्ही या बघितलं असालच त्यांच्या व्हिडिओमध्ये, लास्ट टाइमला इलेलं. होय, ह्याच्या घराच्या मागे आमचे काजी असत आणि त्या होतं आमचं मूळ घर गावातला. मी जाऊ तकडे, हे घे माझा फोन ठेव, मी तकडे जाऊन येते आई घेऊन.
जा.
ते दोन काजी ते काढून मी येते. चलो चला, मी आई घेऊ केले काजीत. हे आमचे काजी नाहीत, हे जे दिसत ते हे म्हणजे भावकीतलेच काजी असत. फक्त काय आमचे हे दोन असत तिकडे बाहेरची, ही वाली एक असा आणि ती वाली. आई ती ढेपूळ काज असं ती लागली आहे काय? नाही, एक पण नाही त्याची काज. ही त्याची एवढी मोठी काज असं लय मोठी, एवढी एवढी काज असता. एकच काज होती ती आमच्या गावात, लय मोठी होती. लागली या फकव नाही पडा का? शा बाबा, हे काजी निवडूया आणि जाऊया मग. हे एकच असा मग झाले. हे काजी काढून आता त्या बागेत जातो.
एकदम पुढच्या जाऊ इथे ती काठी होती ठेवून हो.
हां ठेवून ये काठी, तोपर्यंत जाऊया. टटको लावते. अरे गाठ बांधूची असतं काय? हा तर ह्या बघा मी आमच्या काजीत पोचलोय. हे पप्पांनी चार माड लावलेले आहेत आणि हे बाकीचे काजी असत. हे अजून छोटे आहेत त्याच्यामुळे एवढी काय लागली नाही, मध्ये मध्येच फळं लागली आहे त्याच्यावर, म्हणून पुढच्या काजीत जातो आता. ए तू अजून हयच चालतं, आम्ही ते काढून येलो आणि मोबाईल घेऊन राहिलेलंस ना, खरा सांग. आईला आम्ही काजी काढून नेलो तरी पण युवा आता हय चलता, आमका बघून वाटता. कानात बोती घालतलो आणि चलत रावतलो. ए खरं सांग, आम्ही ते काजी काढून येईपर्यंत तू काय केलं? हा
मोबाईल बघलोय.
कोणासोबत बोललो?
होय तर राहू शकत नाही, मग काजी काढायचे ना. हे आमचे मोठे काजी हे जे असत ते.
कामा कर तुका खेका आणलेला हय.
हो
हा असाच खाव.
मला आज कंटाळा येयलो काजी काडूक.
चल बस तू पण बस.
दोघा बसया. ते पप्पा नंतर ब्लॉग बघतले नंतर गाळी घालतले. बिचारे आमचे पप्पा आता कामावर गेले. कामावरसून इल्यावरती ना लगेच हय येतले. कपडे पण बिचारे काढत नाही, चेंज करत नाही आणि त्याच कपड्यात कामावरच्या काजी काढूक लागतले. ते म्हणतात मजा हेंका तरी मदत करूया. आणि हे बघा बसल्यात, काय कामाचं नाही हा.
आणि तू काय?
मी काय म्हणजे मी मायरा केलंय, मायरा केल्यावर म्हणजे असा बसान खाऊचा असता.
होय काय?
मग
खाऊ नको, काढ जा.
हो खाऊ नको, तू कोण खाणार हो? टाळा ए कसं वाटतं तुका मी हय नाही येत पण चुनवऱ्याक?
बरा वाटता.
बरं वाटता? आठवण नाहीत माझी, एकटो कंटाळत नाही. आ खरंच सांग मेल्या, मी तुका इरिटेट करायचंय ना.
नाही.
मातशी आठवण येवंक हवी. माझी बहीण नसती तर माझ्यासोबत मस्ती करणार असती, खेळणार असता. हा काय रे?
नाही ना.
नाही ना कित्याक? ए चिमकांडी आईन बाटली आणल्या ना पाणी पिऊ ह्या उन्हात चिमकांडी बाटली पुरतली, पुरतली नाही पुरतली. हा शी बाबा काय हो करत आई, तरी मोठी 2 लिटरची बाटल आणायची ती नाही. शी शी बाबा काय काम करवतच नाही, कंटाळलो. मायरा केल्यावरती लय आळस भरता अंगात. हे बघा ह्यो गोमूत्र घालता, हे वास येता तेका. ह्या कर असं मापन नाही घेत, असं डायरेक्ट होतं. रोटो लागले जास्त करून काजींका, त्याच्यात गोमूत्र घालता. औषध आम्ही घालून पण झालो, त्याच्यानं काय ना फरक नाही झालो. तुम्ही असं म्हणजे तुमच्याकडे सांगा असे रोटे वगैरे लागल्यावर तुम्ही काय करता, आम्ही पण नंतर तेच उपाय करतो. कमेंटमध्ये नक्की सांगा. चला काजी काढूया, बसून राहिलो तर कामं काय होतली येत नाही येत. हे बघा काजी ना देठाकडेच सोडतात, हे बघा असे होतात, ऊन लागतं त्याच्यामुळे. कशामुळे काय माहिती. हे 4 नंबर काजी आहेत आणि हे जे असत हे 7 नंबर काजी आहेत. हे बघा हे मोठी असं काच, ह्याचे बोंडू ना पिवळे होतात ह्या काजींचे. पण आम्ही जराशेच ह्या झालो काय काढून टाकतो, कारण एवढे चोर असतात ना आमच्याकडे, ठेवतच नाही काजी. रात्रीची लोकं काढतात.
टन टना टन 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 तारा चलती है क्या 10 12 कांगडा के तूने. काय माहिती ना काय आता सांग. हे बघा पिवळे बोंडू. असं ना आमचे काजी ना हातान गावणारे असत. आमच्या तिकडचे माझ्या म्हणजे असगणीचे ना हे असत गावठी काजी, म्हणजे ते उंच असतात, ते काठीन हलवायचे आणि काढायचे. हे आमचे ह्याच्यात कलमी kaju, मग ते हातान काढायचे, हाताकच भेटतात. हे बघा हे जे असतात ते 4 नंबर, हे छोटेसे होऊनच सुकतात. खंय खंय तरी जास्त असे लाल बोंडू होतात हे 4 नंबरचे. नाही तर हे बघा हे जागच्या जागी ते सुकलेले असतात सगळे. हे वजनाक एवढे येत नाही मग. ते 7 नंबर असतात ते वजना घेतात मग. तर चला सगळे एकदम तुमका काढून झालेलं दाखवतोय. काळजी काढून घेते फटाफट, नाही तर पप्पा इल्यावर गाडी घालतील. अजून काय तुम्ही काम केलं असत नाही म्हणून. एकतर इलोच आम्ही उशिरा. चला नंतर दाखवते. तर हे बघा एवढेच काजी काढले, अजून खूप काढूचे आहेत काजी. हे दे अजून ना खूप काजी काढूचे आहेत. हे पूर्ण सगळा फिरायचा. सध्या एवढेच काढले आणि दम लागला आज, कंटाळ लय कंटाळ येला मग काजी काढू. कायच करून सुचत नाही हो बघा.
किंवा काम केलंय तर दाखव, इतके आणलंय तर. बिना काम करताना बरं दाखवची.
<laughs> हे ना नाही ह्या फक्त कॅन गोमूत्र घातल्यान झाडांका आणि त्या घराकडसून आणल्यान. घराकडसून म्हणजे हैला पाटल्या ह्या कसा बोला घेता रे तुका? मग तुझ्या मागसून कॅमेरा घेऊन फिरा, गोमूत्र कसा घालतात ता. हे बघा हे 7 नंबर काजी, हे जे मोठे असतात ते, आणि हे 4 नंबर हे बारकेत. हे बघा हे ना झाडालाच असे सुकतात, असे बोंडू नाही हो त्यांचे.
सुकतात आणि हलवले का पडतात.
आणि हे ह्यांचे बघा हे मोठे आहेत. घे अजून तिकडे काढूचे होत. मग चल ना ते बघ पडलेले होत.
माझे पाय दुखले.
पाय दुखले. काय एकदा फिरान येते मग, एकदा येते बस.
एकदाची मग उद्या पुये.
उद्या काढूया. चला नंतर ह्याच्यानंतर हे पिवटूया आणि जाऊया घराक. नेरकाराकडे नेऊन घालूया ते.
हो आता.
मग काय आताच घालूया.
काय हो इतके काजी
मग काय नंतर रेट कमी झालो काय नंतर कमी याच्यात भेटलो.
आणखी काय या करा ना.
तर मित्रांनो बघू शकतास या काय हरवला माझी बहीण, शोधूया.
अरे ह्या बघा, या केळला बघा कसा घुसान घुसान काजी काढता.
हे बघा मित्रांनो, बोंडू खाली पडले होते रे लय, आणि वरती पिकले पण असत बरणी. तू इलेलच ना काल काढू, मेले काय काढलंसच ना,
काय काढलं नाही काय, वरती पिके पिके ठेवले तसे.
मग तेव्हाच आत पडले सगळे.
पिके पिके किती काढू बाई,
हा काय
पिके पिके पडतलेच.
मग हे काढतला कोण?
काढताला कोण म्हणजे इतके दिवस मीच काढलं तर पुढे पण मीच काढणार.
होय तर मी लावले,
तू लावलं म्हणून झाला.
माका पण दिसलं ना थोडे खाऊ.
होय काय, या सगळा असा तर तुझाच घेऊन जातो का काय वयात
वा काय बोललो वा. नाही ना, रेकॉर्ड झालेला असा, त्याच्यामुळे ना नंतर मी काढून घेऊन गेलो, काय बोलायचं नाही. तर मित्रांनो बघू शकताच तुम्ही आम्ही कसे काजी काढतो होते.
किती नेतलं नेऊन नेव.
आहे ग लय वाकार वाकार झाले.
बघा ही पिशी भरून काढले ना, 4 वाजल्यापासून इतकेच काढले ना.
एक्सरसाइज हो ते दाखवलेलं असत ते का म्हणून वततोय मी. हे बघा पूर्ण एक्सरसाइज होता, फुल एक्सरसाइज. गावातल्या माणसांचं असं एक्सरसाइज होता, म्हणून गावातली माणसं फिट असतात.
होय काय,
होय मी मुंबईत गेले म्हणून जरा जाड झालंय. एसीत कामाक रवलेलं आहे ना.
बघा बिचारा कसा काम करता. तुझे ड्रेस दाखव कसं रंगला तो.
हा
हा पतेरे डोळ्यात जायता काटू.
हो मी बघून करतोय.
हे बघा आवशी एकटीच आपली बोंडू पिळवटता. आवशी किती काढलं हे ज्योतीन टाकलं काय सगळे?
हम्म. हे ज्योती, हे मी आण.
हे खायचे मोठे किती नंबर ते?
हम्म. हे 7 नंबर, ते 4 नंबर.
आणि ते 4 नंबर.
हम्म.
पप्पा इलो ना त्या पप्पांवरती कॅमेरा मार आणि बोल. पप्पा
हो बघा सनसेट, बघा सनसेट जरा काजीतलो. लोक समुद्रावरचो दाखवतो, आम्ही काजीतलो दाखवतो. ते बोंडू किती फेकतो? बोंडवांचो काय वापर होणार ना?
बंडवांचं होतं तर दारू बनवतं.
दारू घेतलं कधी?
हम्म. सत टाकू काय ते मग चेचू काय आणि त्याची मग दारू म्हणता.
मग दारू बनता. तुवें कधी बनवलेलं?
मी बनवत नाही होतं, पण कोण सांगतात ना बोंड कुसत ठेवतात आणि मग चेचतात, त्याचा रस काढतात आणि मग त्याच्यात
हे अर्धे अर्धे मेले किती काजी?
गूळ घालतात दारू.
ही 4 नंबरची ना गे, सुकान गेले ते. हे बघ कशी सुकान जातात. घोस घोस.
तुमका टेन्शन भेटणार नाही.
ती चल घराक. आई पक्का दे मका दोन सोलून. ह्या बघा, हा बघा केडला येता. को केडले
वांडर उपयोग वांडर
जरा एक तुझो खेळ दाखव, डान्स करून दाखव.
भाजी.
सगळे पिळवटून झाले आणि आता किती घेऊन इलो?
झाले.
उद्याच्या काढलं नसतं.
हे बघा आजच्याक बस झालं, एवढा दमलो.
जमलो का उगाच तार हे अधिक आमचे झाले पिळवटून.
मग काय दमलोय नाही पूर्ण आई पिवटून झाले. तुमका काय बसान ह्या करूचा आता.
मग चल
आई मी दमलोय ना गे, सगळ्या खालची वाकन वाकन बसन काढलंय.
होय गे होय.
होय ना मग
दमक जातात. माका आता तडेसून इलय तसंच झालं तर मग.
ताच ना मी तुला सांगतो ना.
गाई त्याच्यापेक्षा मी काम जास्त केलंय. माका दोन फका सोलून दे, तेका काय देऊ नको, काय कामाचं नाही.
हा आई असं करू शकत ना. आता मी लग्न करून गेलोय त्याच्यामुळे ना जास्त जीव माझ्यावर असतो म्हणून
होय काय तुझ्यावर जीव नसता.
म्हणून तुझ्यावर कमी ह्याच करतील या.
घे चल आता घराक. आता ताईल आणि तुका काय, तुका जोर इलो काय काजी काढूचो? हे बघा आता एका जोर इलो काजी काढू, खडे खडे घुसता. आणि हा बघा काजी आणून टाकले ना ते एकट्याक त्याका पिळवटू जमत नाही.
एकट्याक म्हणजे मीच पिवटायचे, तुझं काम होता ना.
तुझा काम होता म्हणजे आम्ही आमचं काम झाला. आम्ही ह्याच्या उद्याच्या काढणार असतो.
होय तो
तू किती आज किती काढलं? हिरवे हिरवे
हिरवे होते ब.
तेच म्हणजे बोंडू होऊ नको.
हे दाखव काजी.
हे बघा फका घेऊन इले हाऊस माझ्यासाठी.
हो माझ्यासाठी आण.
आई दाखव गे, माकाच देतला हो तुका.
आई गे.
गे माका दे, आधीच सांगतोय. तेका द्यायचे नाही चेडवा, लय दिलं चेडवा. घे
बघा कशी पका चालतात ती दाखव.
एक माका ना घे हो. काय घे जुनी पद्धती सोलता हाऊस.
आम्ही पहिल्यांदा काजीत जाते लय खाऊ सोलू.
बघा दुसरं सोलले
लोकांचे काढात ना तुम्ही.
नाही आमचे आपले असे मोठे मोठे काजीचे काढायचे आणि सोलायचे आणि खायचे चार चार आणि घरात यायचा.
तेव्हा होय लोकां
हा
सेम तुझं ज्योती मॅचिंग झाला गो म्हणवांसोबत. पिवळा तुझा मंडी पिळवटू.
<laughs> kaju समजा करपलेलो kaju हा फक्त.
त्याच्यात डोक्यात काय गावाचं नाही तुमका खाण्याशिवाय.
हे बघा उपी वांडर तिसऱ्यांका म्हणता केळला गर कसे खाता सोलून.
घर कशी खाता म्हणजे तुझी चार की मी खाणार ना.
होय तर.
मग कायलेच आवडतं चार के.
हे बघा, हे 7 नंबर काजी सोलून झालेलेच असत.
9 नंबर आणि 7 नंबर 9 नंबर.
7 नंबर 9 नंबर मिक्स असत. आईन माका पण हय दिल्या ना काढून, तीनच दिल्या. आडेमाडे आडेमाडे 3.5. दे एक दे,
हो गपरो.
एक दे दे. तुका घेतलं गे गर. आई हो बघ चोरले. आई सांगा ते का मी मारतलय नंतर, आधीच सांगतोय.
होय.
ओंकार शिस्तीत ठेव हा, लायकीत ठेव, मारतलय. आई सांग ना गे,
गो बाय काळो कशा करता उगीचो.
मग देवक सांगते का आधी माझं गोर.
म्हणजे काजी घेऊन जा तुला सगळे.
पप्पा
चला आई ये माझे हा सगळे, मी आधीच सांगतोय.
जा.
पिशी आणूक सांग.
सांगायचे आरडा. ये ओंकार पप्पांका फोन कर आणि सांग पिशी आणून ते बघितले येतोय घराकडे.
हो पप्पा नो पिशी घेऊन या.
फोन कर. पप्पा शाळेतून इली होत. दप्तर काय तुमचा
दप्तर घराजवळ ठेवले.
भारी दिसतास ह्याच्यात नवीन शर्ट.
शेरडू सारखे करतो.
हो का खुळो काय नाही काम केलं आपण, बसान रवलो. आणि ते आईन काजी आणल्यान वनी करणार आणि स्वतः घेता.
ती पिशी फाटकी या इती आणि
ह्या पप्पांका पण कामाक सांगा काय घराकडसून पिशान सांग खंयची आनी आनी बघा फाटकी.
वली काय घातली तुझे कसली कागदाची?
नाही तर काय उगाच आपल्या तेका चढवून ठेवलं ना आईन. ही वली पिशी बोला ही घेत नव्हतो आम्ही आणि तीच घेतला असतो मी. बोंडवाची रसान वली झाली हा.
मग काय झालं ती काजी काय बित्त का तुझे
<laughs>
थोडासा
मी काय म्हणतो तुमका फोटो अंडरग्राऊंड गेलाच नाही किती.
आणि फेकून.
चला एवढे काजी भेटले ते आता घेऊन जातो, हाताबरोबरच देऊन टाकतो. चला विरणीत जातो. आमच्याकडे बाजार पण आमका इलो विरणचोच बाजार पडता आणि अजगणीत पण आमका विरणचोच बाजार पडता. ए बाबा सरळ गाडी चालव, माका जावचा परत अजगणीत. चला बाजारात पोचलो. अरे यांच्याकडे साडी शिव दिलेली होती, अजून काय झाली नाही. हा आमचं विरणीवरचं नाको. अक्षय स्टुडिओ, एकदंत एकदंत स्टुडिओ. हा गणेश दादाकडे येलो आता आम्ही यांच्याकडेच घालतो, गणेश दादाकडे काकाची.
जास्त नाही, एवढीशीच असत. गणेशाला नाही हा आतमध्ये हा.
असं काय
एक किलो कसे आहेत दादा?
160, 170.
छोटेवाले 160 आणि मोठे 170.
170.
आमचे मोठे 4 किलो झाले आणि छोटे 2 किलो.
2 किलो 200.
ए 2 किलो 200 आईचे असत, तुझे नाही. तिला मोठं स्वतः घेता.
चावी काय दादा?
चला 1200 रुपयाचं काम झालेला. आणि ह्याचे म्हणजे आईन आणलेले 350 रुपये. तर आता ओमकार आमका काहीतरी खाऊ देतोला भजी. वरचे 350 रुपयाचे 50 रुपयाची भजी खिलवतोला.
माझ्या आमंत्रण
तर भजी खाऊ जाऊया.
मी हय लक्षात ठेव.
चल चल सोड, भजी खाऊ जाऊया. गणेश कॅश्यू फॅक्टरी. काकांनी नवीन दुकान घातल्यानी या
भावाक घेऊन इलो काय ठेवून इलो?
गावाक ठेवून इलोय.
अडेच असतं जवळ.
अडेच जवळचाच आता.
खायलाच का? ओ काका माका हे द्या ना कॉर्नेटो चॉकलेट मध्ये.
ये.
लय लांबचा ना या, कोसभर दूर ह्याच्याकडचाच आता.
<laughs> हकडे किराणा माल, साबण बिबन ह्या साईडला लावलेले आहेत.
चॉकलेट फ्लेवर किती?
चॉकलेट फ्लेवर माका एक देवा. आणि हे असा कॅन्डीमध्ये, मँगो कॅन्डीमध्ये काय
मँगो होती रे.
भावाबरोबर तुझी ह्या टाकू नको युट्यूबला.
हा मँगो होती.
काय
का मँगो नाही.
एक बटरस्कॉच देवा काका, बटरस्कॉच कॉर्नेटो.
बटरस्कॉच एक.
कॅन्डी नाही हा मँगो कॅन्डी? हा मग दुसरी कसली आहे कॅन्डीमध्ये?
चॉकलेट हा आणि कुल्फी एक घेतलेली राजवडे.
अरे रे पप्पांका मँगो कॅन्डीच आवडतात, बाकी खायचे खायत नाही. म्हणजे चोकोबार असत क्रंचमध्ये,
राजमलाई घेऊन हे रसमलाई घेऊन जा.
ते चॉकोबार असतं रे ते दाखवते का क्रंचमध्ये बघा, तो पाटी बॉक्स बघा,
ते क्रंचमध्ये क्रंच
हो.
तो नाही पुढे असतो बघा आतमध्ये.
ते दोन द्या.
8 9 10 10 130.
चॉकलेट. चला आमचे आईस्क्रीम घेतलं आता घरात. ह्यो बघा स्वतःच्या पैशातले पण घेत नाही हा, आमच्याच पैशातलं सगळं करत असता. कांदळकर काकांचं दुकान.
फायनल देत
काय?
चला.
2 मिनिटं थांबा सांगतो. कांदा भजी.
कांदा भजी.
हो, कांदा भजी.
जरा बसा.
होय, एक आहे.
कांदा भजी नाही येत. ओमकार आता परत येतो लवीरने नियाला घेऊन, मग ते घेऊन येत. तोपर्यंत आम्ही घरात जातो. तर आता संध्याकाळचे 7 वाजले. उशीर झालो कारण आम्ही सकाळ काय म्हणजे गेल्यापासून कामं केलं नाही, बसान झालो, टाइमपास केलं. 5 वाजता आम्ही काळजी काढून घेतलं. तर आता आजचा व्हिडिओ हयच थांबूया. तर तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलो असाल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.